पंढरपूर मुंबई या एस टी बसचा काल दुपारी पुण्याजवळ असणाऱ्या सहजपूर या गावानजीक अपघात झाला. या अपघातामध्ये सुमारे तीस लोक जखमी झाले. ही झाली घटना. मात्र या घटनेमागे कोण जबाबदार? यामागे केवळ चालकच जबाबदार का? तर नाही. या घटनेमागे एस टी महामंडळातील पंढरपूर आगारातील संबंधित अधिकारी जबाबदार असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे प्रवासी हे एस टीचा प्रवास करताना सुरक्षित नसल्याची भावना निर्माण झाली आहे. पंढरपूर मुंबई ही बस जुनी असून लांब पल्ल्याला ही बस योग्य नव्हती. त्यामुळे अशा बस रस्त्यामध्ये कुठे ना कुठेही नादुरुस्त होत असल्याचं दिसून येत आहे. त्यातच अशा बसवरील चालक हे नव्याने भरती झाले असल्याने त्यांना ऐनवेळेचा अनुभव कमी असतो. त्यामुळेच मागील काही दिवसामध्ये पंढरपूर आगारातील अनेक बसेसच्या अपघाताचे प्रमाण वाढल्याचं दिसून येत आहे. ही बाब माहीत असून देखील संबंधित अधिकारी अशा बसचा वापर लांब पल्ल्यासाठी जाणीवपूर्वक करताना दिसत आहेत. अनेक बसेसना तर एकाच लाईटवर चालवावी लागत असल्याचं दिसतंय. हा फोटो पंढरपूर बसस्थानकावरील बसचा पुरावा आहे. हा झालेला अपघात पहिला नसून यापूर्वी अनेक अपघात झाले आहेत, ते केवळ नादुरुस्त बसेसचा वापर केल्यामुळेच. त्यासाठी पंढरपूर आगार प्रमुख आणि संबंधित अधिकाऱ्यांची आणि नादुरुस्त बसेसची चौकशी करणं गरजेचं आहे.